श्री राजूबुवा बीज उत्सव निमित्त भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान. श्री राजूबुवा बीज उत्सव निमित्त प्रथमच घोटी खुर्द भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान. शनिवार दिनांक 23/3/2019 रोजी जंगी कुस्त्यांचे मैदान. प्रथम क्रमांकाचे बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 75,000 रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस 50,000 रुपये. तरी कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. स्थळ घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आयोजक सचिन दादा कदम, युवा मंच घोटी खुर्द.
विद्यमान खासदार संजय पाटील यांच्याच उमेदवारीवर भाजपाकडून शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari न्यूजमध्ये आपलं स्वागत. गेले अनेक दिवस सांगली लोकसभेची उमेदवारी मिळविण्यासाठी जरी भाजपात रस्सीखेच असली तरी भाजपाची उमेदवारी विद्यमान खासदार संजय पाटलांनाच मिळण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी किंवा उद्या संजय पाटलांची उमेदवारी घोषित केली जाण्याची शक्यता आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनीही उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार कंबर कसले. उमेदवारीपर्यंत पोहोचण्यासाठी वाया चंद्रकांत पाटील मार्ग वापरत त्यांनी जोर बैठका काढायला सुरुवात केली. अधेमध्ये सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळांचेही नाव येऊन धडकते. त्यामुळे सांगलीची उमेदवारी कुणाला मिळणार याची उत्सुकता प्रचंड ताणली गेली. पण खासदार संजय पाटलांनी गेल्या 5 वर्षात केलेली तयारी, मतदारसंघात ठेवलेला ताकदीचा लोकसंपर्क पाहता उमेदवारीची माळ त्यांच्याच गळ्यात पडण्याची जास्त शक्यता आहे. ऐनवेळी त्यांना उमेदवारी नाकारणे भाजपाला अडचणीचे देखील ठरू शकते. संजय पाटलांचा जेवढा लोकसंपर्क व गुडविल आहे तेवढे भाजपातील दुसऱ्या कुठल्याच नेत्याचे नाही. त्यामुळे उमेदवारीची शर्यत संजय पाटीलच जिंकतील. काल भाजपाचे बंडखोर नेते गोपीचंद पडळकर यांनी आपण लोकसभेला लढणार आहोत, मी मैदानात येतोय, संजय पाटील तुम्ही मैदानात या, असे खुले आव्हान देत शड्डू ठोकले. गोपीचंद पडळकरांनी लोकसभा लढवण्याचे जाहीर करत संजय पाटलांना आव्हान दिल्याने निवडणुकीचे वातावरण टाईट होताना दिसतंय. अजून काँग्रेस आघाडीची उमेदवारीही जाहीर झालेली नाही. सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडण्यात आली. स्वाभिमानीकडून इंद्रजीत देशमुखांच्या उमेदवारीची शक्यता आहे. त्यामुळे विद्यमान खासदार संजय पाटील, गोपीचंद पडळकर व काँग्रेस आघाडीचे इंद्रजीत देशमुख अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता वाटते. ही लढत अतिशय चुरशीची व अतितटीची होणार असल्याचे दिसते. निर्भीड व निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.